तीन बार साधुवाद देकर संघमित्र अय्या जी का स्वागत कीजिए। साधु, साधु, साधु। आदरणीय भिक्खुनी संघमित्रा थेरी, उनका टॉपिक है अर्हंत थेरी, महाप्रजापति गौतमी और भिक्खुनी संघ का इतिहास। इनके बारे में वो हमें अभी मार्गदर्शन करेंगे।
Katvāna kāye rudirayā snehapuritā pāyā navamāsa vaṇḍese vande taṃ mama mātaraṃ. Dayāye paripuṇṇavā janako yā pitā mama. Posesi buddhiko rasi vande taṃ pitaraṃ mamaṃ. ज्या माता पित्यांनी मला जन्म दिला त्यांना सर्वप्रथम वंदन करून vandāmi cetiyaṃ sabbaṃ sabbaṭṭhānesu patiṭṭhitaṃ sārīrikadhātu mahābodhi buddharūpaṃ sakalaṃ sadā. ज्या ज्या ठिकाणी बुद्धाच्या धातू आहेत अशा धातूंना सुद्धा वंदन करून संपूर्ण जगाला दुःखमुक्तीचा संदेश देणारे दुःखमुक्तीदाते, ज्यांचे चित्त पौर्णिमेच्या चंद्राप्रमाणे शीतल, शांत, गंभीर, निष्कलंक आहे असे वंदनीय तथागत भगवान बुद्ध. तथागत भगवान बुद्धाने लोककल्याणासाठी प्रस्थापित केलेला तथागतांचा सद्धम्म, तथागतांचा धम्मसंदेश मानव समाजापर्यंत पोहोचावा, प्रत्येक मानव समाज दुःखमुक्त व्हावा या उद्देशाने सुगताने गेल्या 2600 वर्षापूर्वी बुद्ध वचनाचा प्रचार प्रसार करण्यासाठी निर्माण केलेला भिक्खू आणि भिक्खू संघ, उपासक आणि उपासिका संघ या देशामध्ये तुमच्या आमच्यासाठी, लोककल्याणासाठी, तळागाळातील मानव समाजाला न्याय देण्यासाठी ज्यांनी क्रांती केली ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महान क्रांतीला वंदन करून माझे गुरु भदंत अस्वजित यांनी सुपारक नगरीमध्ये मला बौद्ध धम्माची दीक्षा दिली, सामनेरी बनवली, चीवर दिला. असे माझे गुरु भदंत अस्वजित विनयशील आणि त्यांचा घेतलेला आदर्श यापुढे मी नेत आहे. या कार्यक्रमाचे आयोजक रोशनाताई बोरकर, शशांक, सुजेता गवई, चारुलता सोनवणे, त्रिवेणी कुंभारे आणि सर्व त्यांचे उपासक आणि उपासिका सदस्य, ज्यांनी हा कार्यक्रम घडवून आणला. ह्या घडवून आणण्याच्या पाठीमागं त्यांना किती त्रास झाला असेल तो त्यांना माहीत असेल, मलाही माहीत आहे, धम्मदिना आर्यजीलासुद्धा माहीत आहे. या कार्यक्रमाची सुरुवात त्यांनी बौद्ध स्तूपावर एका उमराच्या झाडाखाली केली होती. हा इतिहास त्यांचा आहे. मला सांगितलं आपण मीटिंग घेऊया, आपल्याला अशा प्रकारे कार्यक्रम करायचा आहे. मी त्यांना 25 मे ही तारीख दिली. 25 मेला ही टीम बौद्ध स्तूपावर येऊन बौद्ध स्तूपाला वंदन करून एका उमराच्या झाडाखाली ह्या कार्यक्रमाची सर्वप्रथम पहिली मीटिंग झाली आणि नंतर त्यांनी ह्या कार्यक्रमाला सुरुवात केलेली आहे. एका जमिनीवर बसून काड्याकुड्या टुपत आहेत. हा फार मोठा इतिहास आहे आणि त्या ठिकाणी आपले विचार मांडत आहेत. मी सांगितलं की पौर्णिमेच्या दिवशी, मी भाद्रपद पौर्णिमेच्या दिवशी वैशालीला एक महाप्रजापतीचा कार्यक्रम घेणार आहे आणि तो दिवस मात्र मिळणार नाही, म्हणून त्यांनी 2 ऑक्टोबर हा कार्यक्रम या ठिकाणी वाशी या ठिकाणी घेतलेला आहे. तुम्हाला सांगू इच्छिते म्हणजे 14 ऑक्टोबर 2005मध्ये हा महाप्रजापतीचा कार्यक्रम मी आणि सुनीती आम्ही दोघींनी बौद्ध स्तूपावर त्याची सुरुवात केलेली होती. त्याचा बॅनर पण आमच्याकडे असेल किंवा त्याची कॅसेटसुद्धा असेल. 2005पासून आम्ही हे कार्यक्रम करत आहोत, परंतु मार्ग भेटत नव्हता कार्यक्रम कसा करायचा आणि महाप्रजापतीची माहिती आपल्याला कशा प्रकारे मिळणार. परंतु माहिती मिळत गेली, आम्ही कार्यक्रम करत आहोत. आम्ही बुद्धगयेमध्ये सुद्धा गेल्या 3-4 वर्षापासून तिथे असणाऱ्या भिक्षुणींना घेऊन तो कार्यक्रम आम्ही आयोजित केला गेल्या 5 वर्षापासून. परंतु ह्या वर्षीसुद्धा बुद्धगयेमध्ये महाप्रजापती हा कार्यक्रम तिथल्या लोकांना दिसावा. त्या ठिकाणी बुद्धिझम नाही आहे, त्या येणाऱ्या परदेशीच्या लोकांना महाप्रजापती माहीत नाही. एवढंच नाही तर अनागारिक धम्मपाल याची जयंती फक्त श्रीलंका टेम्पलमध्ये होते, बाकी लोकांना काही घेणं पडलेलं नसतं. म्हणून दोन्ही कार्यक्रम आम्ही आयोजित केलं की महाप्रजापती गौतमी आणि अनागारिक धम्मपाल हे दोन्ही कार्यक्रम बुद्धगयेमध्ये 17 सप्टेंबरला त्याचं आयोजन केलं.
त्याच्यानंतर 18 सप्टेंबरला तिथूनच काही महिलांनी मुंडन केलं बुद्धगयेमध्ये आणि मुंडन करून त्या वैशाली इकडे त्यांचं प्रयाण झालं. आम्ही बसी काढल्या, गाड्या काढल्या आणि वैशाली या ठिकाणी श्रीलंका टेम्पलमध्ये आम्हाला जागा उपलब्ध करून भंतेजीने दिली, त्या ठिकाणी कार्यक्रम झाला. तसेच आम्ही कुटागार शाळेमध्ये गेलो, कुटागार शाळेमध्ये सुद्धा हा कार्यक्रम झाला. त्याच्यानंतर त्या ठिकाणी असलेल्या थायलंडच्या भिक्षूंनी त्यांनासुद्धा आनंद झाला आणि त्या कार्यक्रमामध्ये त्यासुद्धा सामील झालेल्या होत्या. तर अशा प्रकारे ह्या कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे आणि ती होतच राहिली पाहिजे. बघा, स्त्रियांवर किती अन्याय अत्याचार होत असतो. स्त्री जन्मा ही तुझी कहाणी, हृदयी अमृत आणि नयनी पाणी असे गोंडस नाव देऊन ह्या पुरुष प्रधान स्त्री संस्कृतीने आमच्या स्त्रियांवर फार मोठा आघात केलेला आहे. त्याशिवाय आमच्या भिक्षुणीवर सुद्धा खूप आघात केलेला आहे. खूप भिक्षुणी म्हणजे एवढ्या अशा कमकुवत होऊन बसलेल्या आहेत की ज्यांच्याकडे धाडस आहे, ज्यांच्याकडे शिक्षण आहे, ज्यांना काही माहीत आहे, परंतु आम्ही भिक्षूंच्या पुढे जाऊ शकत नाही. भगवान बुद्धांनी एक नियम सांगितला आणि दुसराच नियम तो आम्हाला लागू केला की छोटासा सामनेर असेल तर त्याच्या पाठीमागून सुद्धा तुम्ही चाललं पाहिजे. छोटासा सामनेर, काल सामनेर झाला असेल तसं, परंतु बुद्धाने तसं सांगितलं नाही की उपसंपदेचा जो भिक्षू असेल त्याला तुम्ही वंदन करू शकता, त्याला तुम्ही सन्मान देऊ शकता. परंतु या पुरुषप्रधान संस्कृतीने आणि या भारतीय संस्कृतीने हे आमच्यावर फार मोठा एक आघात घातलेला आणि आम्ही त्याच्यामुळं भयभीत होऊन आतापर्यंत राहिलेलो आहोत. परंतु आता महिला तशा भयभीत नाहीत, पुढे पुढे जात आहेत. भगवान बुद्धांनी सर्वप्रथम महिलांना भिक्षुणीची दीक्षा दिली, हे तर खरंच आहे. स्वतंत्र दिलं हे तरी खरंच आहे. जरी महाप्रजापती भगवान बुद्धांकडे गेली असेल, याचना केली असेल, परंतु भगवान बुद्धांनी सुद्धा खूप अडचणी निर्माण केल्या की अशा प्रकारे जर का महाप्रजापतीला सांगितलं तर महाप्रजापती परत येणार नाही, वापस जाईल. विचार करा, भगवान बुद्धांनी आपल्याला स्वातंत्र्य दिलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृतीचं जे विचार आहेत, मनुस्मृतीचा विचार आणि ते मनुस्मृती लिहिलेली बाबासाहेब आंबेडकर न घाबरता त्याने महाडच्या मैदानामध्ये मनुस्मृती दहन केली, जाळून टाकली आणि स्त्रियांना स्वतंत्र दिलं.
बाबासाहेबांची केवढे मोठे आपल्यावर उपकार आहेत. बुद्धाचे तर आहेत, परंतु बाबासाहेबांचे केवढा मोठा उपकार आहे. त्याच्याशिवाय महात्मा फुल्याने सुद्धा स्त्री शिक्षणाच्या शाळा काढल्या, त्यांनी सुद्धा स्वतंत्र दिलं, आपल्या पत्नीला सुद्धा शिकवले. मग एवढं स्वतंत्र असताना सुद्धा आम्ही कमकुवत का? आज आमच्या ज्यांनी खरोखरच आपलं आयुष्य घालवलं, तुम्ही सकाळी ऐकलं असेल, ते आमच्या शिलाचार्य आर्यजी, विशाखा आर्यजी यांना मी पाहिलेली आहे. जेव्हा माझ्या दीक्षेसाठी मी त्यांच्याकडे गेली होती, मला कोणच सांगत नव्हतं की या नागपूरमध्ये भिक्षुणी आहेत म्हणून. म्हणजे असं कसं काय होतं? एवढं आदर्श श्रीरत्न अंगुलीमाल थेरोनी जे लिहिलेलं आहे, पहिला भाग, दुसरा भाग, तिसरा भाग, आणि सर्वच जण म्हणतात भिक्षुणी संघ नाही आहे म्हणून. परंतु जिद्दीने का होईना भदंत अस्वजित भंतेजीने मला दीक्षा दिली, फार मोठा उपकार केला आणि असे गुरु सर्वांनाच भेटावं, मी त्यांची ऋणी आहे. मग स्त्रियांना दीक्षा देण्यासाठी का नाकारत आहेत? भगवान बुद्धांकडं जेव्हा महाप्रजापती गेले, तो महिना होता भाद्रपद पौर्णिमा, भाद्रपद महिन्यामध्ये लास्टचं जे नक्षत्र असतं आणि लास्टचा जो पाऊस असतो तो विजांचा कडकडाट असतो, वारा असतो, वादळ असतं आणि पाऊससुद्धा भरपूर पडतो. मग अशा परिस्थितीमध्ये महाप्रजापती कपिल वस्तूतून वैशालीला 400 किलोमीटर चालत आले. मग त्यांच्याबरोबर 500 महिला होत्या. मग ह्या चालत आल्या की रिधीसिधीच्या बळाने आल्या का कुठल्या वाहनाने आल्या, परंतु 400 किलोमीटर कपिल वस्तूतून वैशालीमध्ये आल्या. भगवान बुद्ध कुटागार शाळेमध्ये राहत होतं, त्या ठिकाणी गेल्यानंतर उभ्या राहिल्या. परंतु आनंदनी बघितल्याच्या नंतर भगवान बुद्धांना सांगितलं, तिथंसुद्धा भगवान बुद्ध नकार देत होते. आणि नकार देत असताना अनेक अनेक प्रश्न, अनेक विनंती आनंदने केली. आणि विनंती करत असताना जे भगवान बुद्ध बोलत होते ते महाप्रजापतीला सांगत होते आनंद भंतेजी. महाप्रजापती बोलत होती ते भगवान बुद्धांना सांगत होते, जशी वकिली करावी असे आनंदने वकिली केली होती मध्यंतरी. त्यांना सांगत होते भगवान बुद्ध असे म्हणत आहेत. भगवान बुद्धांना महाप्रजापती सांगत होते, भगवान महाप्रजापती अशी म्हणत आहे की आम्ही स्त्रियासुद्धा निब्बाण प्राप्त करू शकतो, आम्ही आमचा आध्यात्मिक विकास करू शकतो. परंतु भगवान बुद्ध नाहीच म्हणत होते. शेवटी भगवान बुद्धाने 8 गुरुधर्म तयार केले आणि 8 गुरुधर्म जर पाळत असेल महाप्रजापती तर मात्र महाप्रजापतीची उपसंपदा आणि दीक्षा होईल असं त्यांनी आनंदला सांगितलं. परत आनंद महाप्रजापतीला सांगायला गेले की भगवंतांनी सांगितलेलं आहे की ह्या प्रकारे 8 नियम आहेत आणि ते 8 नियम महाप्रजापतीने आनंदाने त्याचा स्वीकार केला की 8च काय, आम्ही 100 नियम पाळू शकतो, परंतु आम्हाला भिक्षुणीची दीक्षा भगवंतांकडून घ्यायची आहे. म्हणून तिने परत सांगितलं. परत आनंदी सांगितल्याच्या नंतर भगवंताने 8 नियम दिलं आणि 8 नियम दिल्याच्या नंतर महाप्रजापतीची उपसंपदा झाली. महाप्रजापतीची उपसंपदा झाल्याच्या नंतर भगवान बुद्धाने परत नियम काढला होता की भिक्षू जे भिक्षू आहेत त्यांनी भिक्षुणीला उपसंपदा देण्याची परवानगी दिली होती, कारण पहिलाच भिक्षुणी संघ झाला नव्हता. आणि मग भिक्षू संघाने भिक्षुणीला म्हणजे ज्या महाप्रजापतीच्या सोबत गेलेल्या ज्या 500 स्त्रिया होत्या त्यांना त्याने भिक्षुणीची दीक्षा दिली आणि उपसंपदा दिली. त्याच्यानंतर जेव्हा कारण पावसाचा दिवस होता, पाऊस होता आणि अशा परिस्थितीत महाप्रजापती 500 स्त्रियांना घेऊन कुटागार शाळेमध्ये येऊन त्या ठिकाणी परिवर्जा घेतात, उपसंपदा घेतात. 500 जणींचा एकच आवाज होतो आणि 500 जणी आपल्या अध्ययन करतात, अध्ययन करून आपला विकास करतात आणि निब्बाणाच्या मार्गाला त्या 500 जणी सुद्धा गेलेल्या आहेत, अर्ज झालेले आहेत. त्याच्यानंतर ह्या भिक्खुनी संघ जेव्हा निर्माण झाला तेव्हा त्याच्यामध्ये कुंडलकेशा, सुकेशिनी, आम्रपाली अशा अनेक त्याच्यामध्ये येऊन भिक्खुनी संघ हा वाढायला लागला. वाढायला लागल्याच्या नंतर काही कालानंतर हा भिक्खुनी संघ नष्ट होत गेला, संपत गेला. भिक्षू संघही संपत गेला आणि भिक्षुणी संघही संपत गेला. काही कालावधीने जेव्हा चंडा अशोक, सम्राट अशोक हा बौद्ध झाला आणि त्याच्यानंतर त्याने अनेक दान दिलं, 100 कोटीचं दान दिलं. भिक्षूंसाठी विहार बांधली, भिक्षुणीसाठी बांधली. जेवढं त्याच्याकडं धनसंपत्ती होती तेवढे त्यांनी संघासाठी लावले. आणि शेवटी मोगलीपुत्त तिस्स यांच्याकडे जाऊन सांगितलं, मी आता धम्माचा दायिक होऊ शकतो का? तेव्हा मोगलीपुत्त तिस्स म्हणाले, तू कितीही राज जरी दान दिली तरी तू धम्माचा दायिक होऊ शकत नाही. तुझी मुलं जेव्हा दान देशील तेव्हा तू धम्माचा दायिक होऊ शकतो. कोण मुलं दान देऊ शकतात?
आजच्या कार्यक्रमाला किती मुलं आली असतील? विहारात किती मुलं जातात? हल्लीच्या कालावधीमध्ये किती मुलं जातात? तरुण पिढी विहारात जात नाही, तरुण पिढी धम्माकडे वळत नाहीत, कारण सर्वांना ध्यास लागलेला आहे, आम्हाला शिकायचं आहे, आमचं काय करिअर करायचं आहे, आम्हाला परदेशात जायचं आहे, त्या ठिकाणी आम्हाला पैसा कमवायचा आहे, आम्हाला खूप जमिनी घ्यायच्या आहेत, आम्हाला खूप बंगले बांधायचे आहेत, आमचाच विकास आम्हाला करायचा आहे. असं कोणाच्या मनात येतं की आमचा मुलगा निदान आम्ही दान देऊ शकत नाही, परंतु विहारात तरी आम्ही नेऊ शकतो. दान तर देऊ शकत नाही, पण विहारात तरी आम्ही नेऊ शकतो, एवढं तरी प्रत्येकाच्या मनात आहे का? मुलगी ही विहारात जात नाही, मुलगाही विहारात जात नाही. साधं आदिवासी तू नो भंते म्हणत असताना काही काही महिला म्हणतात आम्ही आदिवासी नाही आहेत. काय म्हणतात? आम्ही आदिवासी नाही आहेत. आदिवासी तुम्ही नाही आहेत, पण बोलायचं आहे ते तुम्ही जे असताना आदिवासी काय होते विचार करा. जर का आपल्याला
माईक बंद.
तो नवरा नवरी उभीच असते, प्रतिज्ञा तोच घेतो, नवरा नवरी उभी असते. अरे लग्न त्यांचं आहे, लग्न त्यांचं आहे, पंचशील एकटाच घेतो, नवरा नवरी उभीच आहे. मग हे संस्कार आपण आपल्या मुलांना लहानपणापासून दिलं तर त्यांना एक याचना करून पंचशील घेता येते, है ना? याचना करून पंचशील घेता येते त्या लहान मुलांना किंवा वधूवरांना किंवा उपासकांना किंवा उपासिकांना. खूप परिस्थिती अशी आहे, कारण 25 वर्ष मला झालेली आहेत. 25 वर्षाच्या कालावधीमध्ये दुःख किती, सुख किती आणि लोकांचे बोलणं किती आहेत, लोक बोलतात किती प्रकारे, त्यांना प्रतिसाद देणं किती आहे आणि त्यांना थांबवणं किती आहे, ह्याचा आम्ही अनुभव घेतलेला आहे, जसे आमच्या मोठ्या आर्याजीने घेतलेले आहेत त्या प्रकारे. विचार करा, आपला जो बौद्ध भिक्षू आहे तो जेव्हा हॉस्पिटलला जातो, आपलं चिवर उतरतो आणि हॉस्पिटलच्या नियमाने आपलं कपडं घालतो. किती खंत आहे. साधं तुम्ही म्हणता थोडंसं काय झालं, 12च्या नंतर जेवला, जेवल्याच्या नंतर काढा त्याचं चिवर, नाही का? अरे डॉक्टर आपोआप काढतात ना, ठेवतात, त्यांचे हिरवे कपडे देतात आणि ॲडमिट करतात. आहे का आपल्याला डॉक्टरची दवाखान्याची व्यवस्था? आपला भिक्षू मरतो, त्याचं निर्वाण होतं, तेव्हा साध्या स्मशानमध्ये नेऊन त्याला जाळून टाकता. आहे का आपल्यासाठी स्मशान? आपण गरीब आहोत का श्रीमंत आहोत का मध्यम आहोत?
तो साध्या स्मशानमध्ये जाऊन त्याची डेड बॉडी जाळल्या जाते, केवढी शोकांकिता आहे. आज एवढे लोक आपली पैसेवाले आहेत, पैसा आहे, खूप आहे, परंतु भिक्षू भिक्षुणीसाठी ट्रेनिंग सेंटर आहे का? पुस्तकातनं वाचून, बाबासाहेबांची मेहरबानी म्हणून पुस्तकातनं वाचून आम्ही परित्राण करता करता आम्ही लोकांना सांगत आहोत, हे हे करावं लागतं, ते ते करावं लागतं, उपोसथ करावं लागतं, भिक्षूंना चिवरदान करावं लागतं. चिवर हा शब्द काय हे सुद्धा लोकांना माहीत नाही. मग धम्माचा प्रचार आपण किती प्रकारे करत आहोत? मी बोलते थांबा, मी एवढं तुमच्यासाठी केलेलं आहे ना, तर मला बोललं पाहिजे ना तुमच्यासाठी. दोन शब्दासाठी आम्ही आलेले नाहीत, कारण एवढी लोक आमचं ऐकत नसतील, आमचा त्याग एवढ्यांना माहीत नसेल. कार्यक्रम हा शो नाही आहे. हा कार्यक्रम करत असताना नालासोपारामध्ये गेल्या वर्षी कार्यक्रमाला आम्ही सुरुवात केली, फार मोठ्या भव्य रूपामध्ये त्या ठिकाणी चिवरदान झालं पारमिता संघाच्या वतीने. आज वैशालीला सुद्धा संघदान झालं पारमिता संघाच्या वतीने. तर ह्या प्रकारे आपल्या मुलांवर आपण संस्कार टाकलं पाहिजे. तुम्ही मला चिठ्ठी आणली की मी दवाखान्याचं म्हटली, त्याच्याबद्दल मी विचार केला पाहिजे. हा विचार केला पाहिजे की कालचा सुद्धा प्रकार, आमची एक आरे ज्या आजारी आहे ती जेव्हा हॉस्पिटल दवाखान्यात नेली, आपलं डॉक्टर आणि शेवटी जे बिल आहे ते सुद्धा घेतलं. ह्या गोष्टी कधी तुम्ही ऐकणार? महाप्रजापतीचा जो आजचा दिवस आहे हा सगळ्या महिलांनी त्याचं स्मरण केलं पाहिजे. त्या भिक्षुणीला काय येत नाही, त्या भिक्षुणीला काय येत नाही, त्यांची अवस्था काय. आमच्या श्रीलंकेच्या आर्यजी आम्ही आलो त्या रात्रीच कितीतरी बोलत होते आम्हाला की भारतातल्या ज्या भिक्षुणी आहेत त्यांची व्यवस्था नाही आहे, राहण्याची व्यवस्था नाही आहे, मग ह्यांची व्यवस्था कोण करू शकतं? परंतु कसा तरी बाबासाहेबांच्या प्रेरणेतून त्या झालेल्या आहेत आणि त्या प्रचार प्रसार गावोगाव घरोघर करत आहेत. हीच मोठी मेहरबानी आहे आणि हेच मोठं कार्य आहे. तर उपासक उपासिकांनो, बौद्ध धर्माच्या प्रचारासाठी भिक्षू आणि भिक्षुणीची गरज आहे. आनंद भंतेजींचा उल्हासनगरचे एक बोल आहेत, शब्द आहेत की जोपर्यंत या देशामध्ये चिवर आहे तोपर्यंत बौद्ध धर्म आहे, जोपर्यंत चिवर आहे तोपर्यंत बौद्ध धर्म आहे. हे चिवर संपलं का तुमचं काहीच राहू शकत नाही, काहीच राहू शकत नाही अस्तित्व तुमचं. बौद्ध धर्म नष्टच झाला समजा. म्हणून आम्ही कसंही कोणत्याही परिस्थितीने आम्ही चिवर सांभाळीत आहोत. कोण लहानपणात झाल्या, कोण अर्ध्या वयामध्ये झाल्या, कोण शेवटी शेवटी झाल्या, त्या आपापल्या पारमितामुळं त्या सर्व भिक्षुणी झालेल्या आहेत. तर महाप्रजापती गौतमीचं निर्वाण, महाप्रजापती आपला आयुसंस्कार समजली आणि म्हटली की माझे परिनिर्वाण भगवंताचे अग्रश्रावक कौंडण्य, महाकाश्यप, आनंद, नंद, राहुल यांच्या पहिलं झालं पाहिजे. महाप्रजापती गौतमी म्हणतात.
तेव्हा भयभीत होऊन सर्व भिक्षूंनी स्थविरीजवळ गेल्या. जेवढ्या 500 जणी होत्या तेव्हा तिच्याजवळ गेल्या आणि म्हटल्या काय की आपण सर्वजणी एकत्रित परिवर्जित झालेलो आहोत, तर आमचंसुद्धा महापरिनिर्वाण तुमच्याबरोबरच झालं पाहिजे. सगळेजणी म्हणायला लागल्या. सोबत भगवंताकडे गेल्या आणि रस्त्यामध्ये काही भिक्खू उपासक उपासिका रडत होत्या. त्यांना समजावून त्यांनी सांत्वन करून महाप्रजापती भगवंताजवळ आली. तेव्हा 500 भिक्षुणीसुद्धा भगवंताला दर्शन केलं आणि महाप्रजापती वंदन करून म्हटली, बघा भगवंताला म्हणते, ए महावीर, ए लोकनाथ, मी आपले अंतिम दर्शन घेत आहे. यापुढे मी आपल्या आभामय मुखमंडल बघू शकत नाही. कारण महाप्रजापतीने आपला आयुसंस्कार हे जाणलं होतं. तेव्हा सर्व भिक्खूंनी अस्वस्थ झाल्या. सर्वप्रथम स्वयं चतुर्थ ध्यान तिने केलं महाप्रजापतीने. नंतर पंचम ध्यान, अष्टम ध्यान, अनुलोम प्रतिलोम विवरण करून चौथ्या ध्यानापर्यंत पोचली आणि महाप्रजापती परिनिर्वाणास गेली. महाप्रजापती परिनिर्वाणास गेली तेव्हा भुजंग भीषण देवदुदंबी वाजू लागली. सर्व प्रकृती चलायमान झाली. शास्त्राने आनंदा सांगितलं, माताच्या परिनिर्वाणाची सूचना सर्व भिक्खू भिक्खुनींना द्या. भगवंतांनी सांगितलं. आनंद अश्रुपुषित ही बातमी, ही वार्ता भिक्खू संघाला सांगितली आणि सर्वांनाही समजलं. तेव्हा बुद्धमाताच्या दर्शनासाठी सर्वजण निघाले, सर्व जमा होऊ लागले. रम्य कुटागार शाळेमध्ये सुवर्णमंचावर स्थविरीचा शरीर देह ठेवला होता. गंध, फुले, चंदनाने बुद्धमाताचे दर्शन आणि पूजा करू लागले. नृत्य गायन होऊ लागले. लोक म्हणू लागले, बुद्धाचे परिनिर्वाण सुद्धा असे होणार नाही असे महाप्रजापतीचं परिनिर्वाण झालेलं आहे. तिने आपलं परिनिर्वाण झालं आणि महाप्रजापती भगवंताकडे सुद्धा परिनिर्वाणाची याचना करण्यासाठी गेली आणि त्या 500 जणी सुद्धा त्या महाप्रजापतीच्या सोबत आम्ही सुद्धा सोबतच झालेले आहोत परिवर्जित, तर आपलं सर्वांचं महापरिनिर्वाण एकच दिवसाला झालं पाहिजे अशा सुद्धा म्हणू लागल्या. तेव्हा आपण भिक्षू आणि भिक्षुणीने एकत्रित होऊन आपल्यातला राग द्वेष बाजूला केला पाहिजे. आपण बाबासाहेबांच्या प्रेरणेतून झालेलो आहोत.
बाबासाहेबांच्यामुळे आपण हे आपल्याला चिवर भेटलेलं आहे. बाबासाहेबांनी जर बौद्ध धर्माची दीक्षा दिलीच नसती, घेतली नसती, तर आपल्याला हे चिवर काय, मुंडन काय, भिक्षू काय आणि भिक्षुणी काय आणि बुद्ध काय हे सुद्धा माहीत पडलं नसतं. तर बुद्धाचं जे आपण प्रचार प्रसार करत आहोत, तर सर्वांनी एकोप्याने एकत्रित येऊन आपण सर्व बहिणी आहोत, घरदार सोडलेलं आहे, आईवडील सोडलेलं आहेत आणि आपण एका ह्या सागरामध्ये उतरलो आहोत. तर आमच्या आर्याजी ह्यांचासुद्धा आदर्श आपण घेतला पाहिजे. त्या आर्याजी बसलेले आहेत धम्मदीपा, यांनासुद्धा कोण जास्त ओळखत नसेल, परंतु आर्याजींच्या बरोबर त्यांची उपसंपदा झालेली आहे, त्यासुद्धा महाथेरी मोठे आहेत. तर मी जास्त बोलत नाही, बोलताना मध्ये भरपूर काय बोलायचं असतं, परंतु चिठ्ठी येते. गेल्या वर्षी 2 मिनिटात चिठ्ठी येत होती, 2 मिनिटात काय बोलत होतो आम्ही. तर बोलणाऱ्यांना सुद्धा जे काय बोलायचं आहे आपल्या मनामध्ये आहे. आम्हाला सुद्धा आज या ठिकाणी एकत्रित उपासक आणि उपासिका भरगच्च बसलेले आहेत. भिक्षुणीसाठी आम्हाला सुद्धा training centre open करायचं आहे, भिक्षुणीसाठी सुद्धा निवास ओपन करायचा आहे, त्यासाठी तुमची साथ हवी आम्हाला. बौद्धगया या ठिकाणी सुद्धा बिहार आणि UPमध्ये जर भिक्षुणी झाली तर तिच्यावर बहिष्कार टाकला जातो, परंतु आमची या ठिकाणी भिक्षुणी आलेली आहे पारमिता, अगदी जिद्दीने आणि धडाडीने या ठिकाणी बिहारमधून इथं आलेली आहे आणि बिहारमध्ये आम्हाला भिक्षुणी संघाची त्या ठिकाणी एक ट्रेनिंग आणि एक जागा घेऊन त्या ठिकाणी आम्हाला निवास करायचा आहे आणि दाखवायचं आहे की प्रत्येक देशाचे त्या ठिकाणी भिक्षुणी संघासाठी बांधलेले एक त्यांचे सेंटर आहेत, परंतु आपल्या इंडियाचं आहे नाही. तर त्याच्यासाठी आम्ही प्रयत्नात आहोत. तुमची सर्वांची आम्हाला गरज आहे आणि असलीच पाहिजे. आम्हाला गुगल पे नको, आम्हाला फोनपे नको, प्रत्येकाने येऊन त्या ठिकाणी श्रमदान करायचं आहे. जे काय लागणाऱ्या वस्तू त्या ठिकाणी द्यायच्या आहेत आणि जसं सम्राट अशोकाने जे काम केलेलं आहे तशा प्रकारे आपापले एक एक कुटी बांधून प्रत्येकीला द्यायची आणि त्या ठिकाणी आम्ही संघाची एक निर्मिती करणार आहोत. एवढंच मी जास्त अधिक न बोलता तुम्ही या ठिकाणी उपस्थित आहात उपासक आणि उपासिका, तुमचा सुद्धा खूप मोठा त्याग आहे घरदार सोडून या ठिकाणी येणं आणि या ठिकाणी आपला पूर्ण वेळ देणं, कारण उपासकाचा सुद्धा त्याग असतो, तसा श्रामणेराचा असतो, सामनेरीचा असतो, भिक्षुणीचा असतो, भिक्षुणीचा सुद्धा असतो. आणि या त्या कार्यक्रमात आलात, त्या आयोजकाने अत्यंत परिश्रमाने हा जो कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल त्यांना सुद्धा धन्यवाद. अशीच कामं करत राहिली पाहिजे. खेड्यापाड्यात झोपडपट्टीतसुद्धा हा आपला प्रचार झाला पाहिजे आणि लोकांना हा बौद्ध धम्म बाबासाहेब काय आहे ते सुद्धा कळलं पाहिजे. तर अधिक न बोलता या ठिकाणी सर्वांना मंगलमैत्री आशीर्वाद देऊन मी माझे या छोटीशी धम्मवाणीला विराम देत आहे. नमो बुद्धाय, जय भीम.